आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या संदर्भातला आहे. त्यातल्या त्यास ज्या यु-डायस प्लसची सध्या शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे, त्या यु-डायस प्लसची अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपल्याला या पत्राच्या माध्यमातून मिळणार आहे. नेमकी कोणती माहिती या अनुषंगाने विचारलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण हे पत्र समजूया. हे पत्र आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं 28 डिसेंबर 2023. हे पत्र राज्यातील सर्व माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे यु-डायस प्लस प्रणालीवर माहिती नोंदवण्याबाबतचं. उपरोक्त विषयाबाबत आपल्याला वारंवार सूचना देऊन 100% शाळांमधील 100% विद्यार्थ्यांची यु-डायस प्रणालीमधील संबंधित सर्व मुद्दे पडताळणी करून यु-डायस प्लस प्रणालीवर वर्ग करण्याची कार्यवाही दिनांक 31/12/2023 पर्यंत करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले होते. यु-डायस प्रणालीवरील 1,08,326 शाळांमधील 2,08,76,625 विद्यार्थ्यांपैकी 2,03,77,737 विद्यार्थ्यांची माहिती यु-डायस प्लस प्रणालीमध्ये वर्ग करण्यात आलेली असून अद्यापही 4,98,888 विद्यार्थ्यांची माहिती वर्ग करण्याची कार्यवाही प्रलंबित आहे. यु-डायस प्लस प्रणालीवरील शासकीय 75,103, खाजगी अनुदानित 1,55,423, खाजगी विनाअनुदानित 38,785, स्वयं अर्थसहाय्यित 2,23,440 व अनाधिकृत 6,137 विद्यार्थ्यांची माहिती यु-डायस प्लस प्रणालीवर वर्ग करण्याची कारवाई प्रलंबित आहे. यु-डायस प्रणालीवरील माहिती तपासून यु-डायस प्लस प्रणालीमध्ये वर्ग करण्याची कार्यवाही विहित मुदतीत म्हणजेच दिनांक 31/12/2023 पर्यंत 100% न झाल्यास राज्याच्या प्राप्त होणाऱ्या निधीवर परिणाम होणार आहे. तरी आपल्या संनियंत्रणाखाली असलेल्या शाळांची माहिती 100% वर्ग करण्याची कार्यवाही दिनांक 31/12/2023 पूर्वी पूर्ण करणे अनिवार्य असल्याने विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी ऑनलाईन VCद्वारे दररोज क्षेत्रीय स्तरावर करण्यात आलेल्या कार्यवाहीचा दररोजचा आढावा घेऊन कार्यवाहीचा संख्यात्मक अहवाल संचालनालयास दररोज सादर करावा. तसेच शिक्षणाधिकारी यांनी क्षेत्रीय स्तरावर दररोज झालेल्या कामाचा ऑनलाईन आढावा घेऊन सदर कामकाज तत्परतेने पूर्ण करण्याची कार्यवाही करण्याबाबत सूचित करावे.
यु-डायस प्रणालीवरील माहिती यु-डायस प्लस प्रणालीवर 100% वर्ग करण्याची कार्यवाही दिनांक 31/12/2023 नंतर करता येणार नसल्याने सदर काम पूर्ण करण्याच्या अनुषंगाने दिनांक 29/12/2023 या कार्यालयीन दिवसाबरोबर दिनांक 30/12/2022 व दिनांक 31/12/2023 या अनुक्रमे शनिवार व रविवार या सुट्टी दिवशीचे नियोजन करून कार्यवाही पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी. आपल्या विभागातील कार्यक्षेत्रातील यु-डायस प्रणालीवरील माहिती यु-डायस प्लस प्रणालीवर वर्ग करण्याची 100% कार्यवाही न झाल्यास शासन निर्देशानुसार संबंधितांविरुद्ध जबाबदारी निश्चित करण्यात येऊन प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित करण्यात येणार आहे, याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचा असा विषय असून यु-डायस प्रणालीवरील माहिती यु-डायस प्लस प्रणालीवर 100% वर्ग करण्याची कार्यवाही शाळांना 31/12/2023 नंतर करण्यात येणार नसल्यामुळे सदर काम हे या तारखेच्या आत होणं अपेक्षित आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.